नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिरढोण-कुरुंदवाड रस्त्यावर शिक्षक दाम्पत्याचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. शिरढोण-कुरुंदवाड रस्त्यावरील मदरसा परिसरात आज शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी सुमारास एक अल्टो कार उलटण्याची घटना घडली. सकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास इचलकरंजीहून कुरुंदवाडकडे शाळेच्या ड्युटीसाठी निघालेले शिक्षक दाम्पत्य श्री आणि सो चव्हाण यांच्या कारचा हा अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रस्त्याच्या अत्यंत खराब अवस्थेमुळे हा अपघात घडल्याने प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सध्या शिरढोण-कुरुंदवाड रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू असून ठेकेदाराने कोणतेही निर्देशांक किंवा सूचना फलक दाखवलेले नाही. ऐन पावसाळ्यात रस्त्याच्या एका बाजूला उखडलेला रस्ता आणि दुसऱ्या बाजूला भरावासाठी टाकलेली माती यामुळे रस्ता अत्यंत असुरक्षित झाला आहे. सततच्या पावसामुळे चिखल साचल्याने वाहनांचा ताबा सुटण्याची शक्यता वाढली आहे. श्री चव्हाण यांचे वाहन देखील अशाच परिस्थितीतून जात असताना अचानक चिखलात घसरले व शेजारील शेतात जाऊन उलटले. दरम्यान याच मार्गावरून जात असलेले शिरढोण येथील अनिल जाधव, कुरुंदवाडचे फिरोज बागवान, वैभववाडीचे चव्हाण आणि अन्य दोन नागरिकांनी प्रसंग सावधान राखत घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तात्काळ मदत करून अपघातग्रस्त दाम्पत्याला सुखरूप गाडीतून बाहेर काढले व उपचारासाठी रुग्णालयात हलवले. या घटनेनंतर रस्त्यावरील कामाची निष्काळजीपणा आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावर स्थानिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.